The fighter sports club Amravati शाखा बडनेरा याच्या वतीने बडनेरा येथे जागतिक योग दिवस मोठ्या प्रमाणात साजरा झाला. सकाळ व संध्याकाळ नियमित योगा करा, रोग तुमच्या जवळ येणार नाही. स्वास्थ्य जीवन जगा हे जीवनाचे भांडवल आहे. रोज योगा करणे ही रोगमुक्त जीवनाची गुरुकिल्ली आहे. रोगमुक्त जीवन जगण्याची इच्छा आहे. दररोज योगा करण्याची सवय लावायची आहे. स्वतःला बदला तरच जग बदलेल. योगाची नियमित सराव करा, आयुष्य आनंदी आणि निरोगी करा. प्रत्येक दिवशी योग आनंददायी ठरेल. हाच मूलमंत्र समोर ठेवून सेन्साई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात सकाळी बडनेरा येथील नवी वस्तीतील प्रॅक्टिस ग्राउंडवर योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सोनल रंगारी यांनी सर्व उपस्थित असलेले तसेच जे घरून ऑनलाईनद्वारे उपस्थित होते त्यांना योगाबद्दल माहिती सांगितली. याचा नियमित सराव केल्याने आपल्याला कोणते फायदे होतात व योगा हा आपल्या मानवी जीवनात किती महत्त्वाचा आहे हे सांगितले. तसेच वेगवेगळी आसने करून ते प्रत्येकाकडून करून घेतले. सोनल रंगारी यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. योग हा फक्त योग दिनापुरता मर्यादित न ठेवता तो आपण नियमित केला पाहिजे अशी इच्छा सोनल रंगारी यांनी दर्शविली.
हा योगा दिन संपूर्ण जगभर हा साजरा केला जातो. तसेच आपल्या भारतामध्ये सुद्धा हा कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये साजरा केला जातो. तोच उद्देश आम्ही समोर ठेवून आज the fighter sport क्लबच्या वतीने आज हा आम्ही छोटाखानी योग दिन साजरा केला आहे. हा योग दिन साजरा करण्याचं कारण हेच होतं त्या विद्यार्थ्यांमध्ये व आपण सर्वांमध्ये योगाविषयी ही आपुलकी, योगाविषयी ही उत्सुकता निर्माण व्हावी. हा योगा दिन, हा जो आम्ही योगाभ्यास केला आहे, हा योगाभ्यास आम्ही हा इथे रोज नियमितपणे करत असतो. आमचं आपणा सर्वांना एकच सांगणे आहे की हा योग दिनानिमित्त जो आपण आसन करता, हा एक योगा दिनानिमित्त पुरता न ठेवता यांना आपण सदैव रोज नियमितप्रमे याचं आपण सराव करावा.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.